कसलीही पूर्वतयारी न करता वेगवेगळ्या डाळी एकत्र करून स्वच्छ धुवून फक्त एक तासभर भिजत घालून वाटून घ्यायच्या आणि त्यापासून मस्त असा पौष्टिक नाश्ता करायचा की जो तुम्ही सकाळी सकाळी खाऊ शकता किंवा मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. पौष्टिक आहे आणि चविष्टही आहे, त्यामुळे मुलं नक्कीच आवडीने खातील. आता मी या ठिकाणी इडली केलेली आहे. खूप छोटं मुलं असेल तर मिनी इडली करू शकता किंवा अशी प्लेन इडली करून सोबत चटणी सांगितलेली आहे त्या चटणी डुबूनही खाऊ शकता. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करू आणि रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका प्लीज. नमस्कार, मी उज्ज्वला. मी या ठिकाणी दोन वाट्या हे राशनचे तांदूळ घेतले, एक वाटी हरभरा डाळ, एक वाटी मुंगाची डाळ, एक वाटी उडदाची डाळ आणि एक वाटी मसूरची डाळ घेतली. आता यातली जर एखादी डाळ तुम्हाला टाकायची नसेल, चालत नसेल किंवा आवडत नसेल तर ती डाळ न टाकता सुद्धा हा नाश्ता एकदम छान आणि मस्त होतो. ह्या सर्व डाळी आणि तांदूळ मी एका छोट्याशा टोपल्यात टाकून घेते. नंतर याला एकत्र करून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं, म्हणजे याला लावलेलं पावडर वगैरे निघून जातं आणि डाळी तांदूळ सर्व स्वच्छ होतात. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी टाकून जवळपास एक तासभरच आपल्याला हे भिजत घालायचं आहे. आता एक तासभरही का भिजत घालायचं तर आपल्याला याला वाटून घ्यायचं आहे आणि वाटून घेताना मिक्सरचे पाते खराब होऊ नये म्हणून फक्त एक तासभर भिजत घालायचं. आता तुमच्याकडचं मिक्स मिक्सर जे आहे ते जास्त वॅटचं असेल तर लगेच स्वच्छ धुवूनही वाटून घेतलं तरी चालतं, पण बऱ्याच जणांकडे तसं नसते म्हणून मी फक्त एक तासभर याला भिजत घालून देते. त्या डाळी भिजत आहे तोपर्यंत त्यासोबत खायच्या चटणीचे साहित्य बघून घेऊ. या ठिकाणी मी हे जवळपास तीन चमचे फुटाणे घेतलेले आहे फुट आणि अद्रकचा छोटासा तुकडा घेतला, चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या. आता मिरची तुम्ही तिखट कशी खाता त्यानुसार कमी जास्त करू शकता. नऊ दहा पाकळ्या लसणाच्या, शेंगदाणे भाजून मी मिक्सरमध्ये याचा कूट करून फ्रीजमध्ये ठेवलेला राहतो, तर त्यातले चार चमचे कूट घेतला. माझ्याकडे घरामध्ये होता ओला नारळ म्हणून छोट्याशा तुकड्याचे काप तयार करून घेतलेले आहे. आता हा नसेल तर बाकीचे साहित्य एकत्र करूनच मी चटणी करते शक्यतो. दीड चमचा साखर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा काळे मीठ आणि नऊ दहा पानं पुदिन्याचे, थोडीशी कोथिंबीर आणि एक लिंबू घेतलेले. सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकून दिले. लिंबूसुद्धा यात पिळून घेतले. आता सुरुवातीला पाणी न टाकता वाटून घेते आणि नंतर पाणी टाकून मस्त बारीक पेस्ट तयार केली. आता ही तयार झालेली चटणी एका बाउलमध्ये काढून घेते. आता तुम्हाला फोडणी द्यायची असेल तर फोडणीही देऊ शकता. मिक्सरच्या भांड्यात थोडेसे पाणी टाकून तेही यात टाकले. मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. चव घेऊन बघू शकता, मीठ साखर कमी असेल तर यात ॲडजस्ट करून मस्त अशी चटणी तयार होते. चटणी फ्रीजमध्ये ठेवून देते आणि डाळ तांदूळ जे आहे आपण भिजत घातलेले एक तास झाला, ही चटणीची तयारी करेपर्यंत वाटेपर्यंत छान असे भिजले. फक्त हे भिजून का घ्यायचे आहे तर आपल्याला मिक्सरमध्ये वाटताना सोपे जावे म्हणून. मिक्सरच्या भांड्यात भिजलेले डाळ तांदूळ थोडे थोडे टाकून कमीत कमी पाण्याचा वापर करून याला मी वाटून घेते आणि जास्त बारीक नाही होत, यापासून जे बॅटर तयार होतं ते थोडंसं रवाळच राहते.
हे बघा, सर्व डाळ तांदूळ मी वाटून घेतली. आता हे वाटत असताना मिक्सरच्या भांड्यात काही मध्ये थोडंसं पाणी शिल्लक पडतं, काही वाटत असताना अति बारीक होतं, काही थोडंसं रवाळ राहतं, त्यामुळे एकत्र करून घ्यायचे म्हणजे सर्व बॅटर एकसारखे तयार होते. आता मी हे सर्व एकत्र एकदाच नाही वापरणार आहे, काही आता वापरणार आहे, काही नंतर वापरणार आहे. आता तुम्हाला असेच करायचे असेल तर जेवढं बॅटर लगेच ताबडतोब वापरायचं आहे तेवढं बाजूला काढून घ्यायचं आणि त्यामध्येच मीठ आणि बाकीचे साहित्य टाकायचे. कारण अशी ज्याची इडली लावून दिली तर त्याची चव येणार नाही. त्याची चव येण्यासाठी त्यामध्ये काही थोडासा मसालाही टाकायचा आहे. चला तर मग लगेच झटपट ते बघून घेऊ. बाउलमधले बॅटर मी आता वापरणार आहे आणि डब्यातले बॅटर मी झाकण ठेवून फ्रीजमध्ये ठेवून देते, नंतर वापरणार आहे. नंतर वापरायच्या वेळेस फ्रीजमधून दोन एक तास आधी काढून घ्यायचे आणि जसं यात मसाला वापरणार आहे तसा टाकून मस्त वेगवेगळे पदार्थ करू शकता. हा नाश्ता पौष्टिक तर आहेच, पण चविष्ट होण्यासाठी हा मसाला वाटून त्यात टाकायचा आहे आणि यात दही वापरणार नाहीये, पण जे बॅटर आहे ते छान असे आंबल्या गेले पाहिजे, मस्त असे मऊ लुसलुशीत इडली झाली पाहिजे, म्हणून त्यात अर्धा चमचा मी लिंबू सत्व टाकणार आहे. आता बाउलमध्ये जे बॅटर आहे तेवढ्यासाठी मी छोटा अर्धा चमचा लिंबू सत्व घेतलेले आहे, जास्त घ्यायचं नाही, नाहीतर आंबट चव होईल त्याची. दहा बारा पाकळ्या लसणाच्या घेतल्या, थोडीशी कोथिंबीर घेतली, तेलाच्या कॅनेतली छोटीशी जी पळी आहे त्यानं दोन पळ्या तेल घेतलं, एक टेबलस्पून भरूनही घेऊ शकता. हळद घेतलेली पाव चमचा आणि नऊ दहा मिरच्या घेतल्या. आता मिरची तुम्ही जशी तिखट खाता त्यानुसार कमी जास्त करू शकता. अद्रकचा छोटासा तुकडा आणि लिंबू सत्व. आता लिंबू सत्वाऐवजी तुम्ही दहीसुद्धा वापरू शकता. एक छोटी वाटी भरून दही घ्यायचे आणि अगदी लहान मुलांसाठी करत असाल तर फक्त एक मिरची घेतली तरीही चालते आणि मध्यम मुलांसाठी करत असाल तर मी घेतलेलं आहे तसं सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकायचे, एक वाटी पाणीही टाकून द्यायचं, सोबतच दीड चमचा साखर टाकायची, चवीनुसार मीठ टाकले. आता याला झाकण लावून बारीक वाटून घेते. मस्त असं बारीक वाटून तयार झालेलं आहे जे मसाला आहे तो, तो यात टाकून देते. आता सर्व बॅटर जर एकदाच वापरायचा असेल तर बॅटर वाटत असतानाच हा मसाला आहे त्यामध्ये टाकून वाटून घ्यायचा, वेगवेगळा कुटाणा होत नाही. त्याला एकत्र करून घेते छान. असं हँड बीटर असेल तर त्याने छान असं मिक्स करून घेऊ शकता. मी हँड विस्क म्हणतात त्याला, ते घेतलेलं आहे. छान एकत्र झालं. आता मी तुम्हाला दाखवून देते. बघा, जसं आपलं नॉर्मल इडलीसाठी बॅटर असतं त्याप्रमाणेच हे झालेलं आहे. आता ह्याची इडली लावून घ्यायची. इडली पात्राची जी कढई आहे त्यामध्ये फुल गॅसवरती तांब्याभर पाणी उकळायला ठेवलेलं आहे आणि जी प्लेट आहे ज्यामध्ये इडली लावायची त्याला तेल लावून घेतलं. ही सर्व तयारी आधीच करून ठेवायची. त्यानंतरच जे बॅटर आहे त्यामध्ये खाण्याचा सोडा टाकायचा. आता तो बरेच जण म्हणेल की पौष्टिक आहे आणि खाण्याचा सोडा, तर हे बॅटर बरेच तास भिजवले तरीसुद्धा मऊ आणि लुसलुशीत इडली येण्यासाठी खाण्याचा सोडा टाकावाच लागतो. छोटा अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकून दिला. त्यावरती एका लिंबाचा रस मी पिळून घेतलेला होता वाटीत, तोही टाकून दिला. छान असं ॲक्टिवेट होऊन येतं आणि एकत्र करून घ्यायचा. आता खाण्याचा सोडा किती टाकायचा, तर हे जे बॅटर आहे ते छान असं हलकं झालं पाहिजे. तर सुरुवातीला छोटा अर्धा चमचा टाकून घ्यायचं. हे असं हलकं झालं नाही तर पुन्हा चिमूट दोन चिमूट शिल्लकचंही टाकू शकता. कारण जो सोडा आहे तो किती जुना आहे, नवा आहे, तुम्ही कसा ठेवलेला आहे, पॅक बंद डबीत ठेवलेला आहे की नाही, त्यानुसार कमी जास्त होऊ शकतो. म्हणजे दोन तीन चिमूट कमी जास्त होतो, जास्त नाही. त्यामुळे छोटा अर्धा चमचाच टाकायचं. मी आता हे प्लेटमध्ये बॅटर टाकून घेतलं आणि अशा उकळत्या पाण्याच्या कढईमध्ये किंवा इडली पात्रामध्ये अशा प्लेट्स ठेवून द्यायच्या. यावर झाकण ठेवून देते आणि फुल गॅसवरती दहा मिनटं हे वाफवून घेते. यातली जी वाफ आहे ती निघून जाऊ नये म्हणून खलबत्ता ठेवून देते. फुल गॅसवरती दहा ते अकरा मिनटं इडली वाफवून घेतली, झाकण काढले आणि बघा खूप सुंदर आणि मस्त दिसू लागली. आता ही झाली की नाही हे बघण्यासाठी टूथपिक किंवा चाकू असा घालून बघायचा. बघा क्लीन निघालेला आहे म्हणजे झालेली. मी आता ही प्लेट खाली घेते आणि किंचित थोडीशी थंड होऊ द्यायची, म्हणजे हातात धरण्याजोगी थंड होऊ द्यायची. पाच ते सहा मिनिटांमध्ये कोमट होती ती प्लेट, हातात धरण्याजोगी थंड होते. नंतर चाकूने किंवा चमच्याच्या कडाने अशी इडलीच्या ज्या कडा आहेत त्या मोकळ्या करायच्या आणि काढून घ्यायच्या. बघा किती मस्त मऊ लुसलुशीत झालेली इडली. आता ही तुम्ही चटणीसोबत खा किंवा अशीही खा, चवीला छानच लागते. आणि अशी इडल्या काढल्या की नंतर चाळणीत अशा उलट्या करून ठेवायच्या, म्हणजे त्याला हवा लागते थोडीशी, पाणी पाणी सुटत नाही त्याला. ही जी इडली आहे मऊ लुसलुशीत स्पंजी जाळीदार तर झालेलीच आहे. आता ह्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा ढोकळ्याला जशी वरतून फोडणी देतो तशी फोडणी देऊनही खाऊ शकता. फक्त फोडणी देताना यात पाणी वगैरे नाही टाकायचं. छोटे छोटे मुलं असेल तशी मिनी इडलीही करू शकता. खूप छान आणि मस्त लागते, चव तर अगदी भन्नाट लागते. तुम्ही यापासून ढोकळा, आप्पे, डोसे वेगवेगळे पदार्थ करू शकता. मी सांगितलेली माहिती, रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि एक वेळा नक्की ट्राय करा. कशी झाली हे कळवायला विसरू नका. रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.